आकाशवाणी MUMBAI. नमस्कार, मी शैलेश मोहिते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महत्त्वाची खनिजं, तंत्रज्ञान आणि पुरवठा साखळीचा वापर कोणत्याही देशानं स्वार्थासाठी किंवा सशस्त्रीकरणासाठी करू नये, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. बिहारमधे मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण करण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालय सुनावणी करणार. MAHARASHTRA त शिधापत्रिकेवर मिळणाऱ्या तांदळाच्या खरेदी आणि वितरणात भ्रष्टाचाराच्या आरोपांची चौकशी करून अधिवेशन संपण्यापूर्वी अहवाल सादर करण्याचे विधानसभा अध्यक्षांचे निर्देश. आणि यमनच्या होदेइदाह प्रांतात लाल समुद्रातल्या अनेक बंदरांवर इस्रायलचे हवाई हल्ले. आणि आता बातम्या विस्तृतपणे. महत्त्वाच्या खनिजांचा तसंच तंत्रज्ञान आणि पुरवठा साखळीचा वापर कोणत्याही देशानं स्वार्थासाठी किंवा सशस्त्रीकरणासाठी करू नये, असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ब्रिक्स परिषदेनिमित्त रिओ the जेनेरोमध्ये आयोजित संवाद सत्रात ते बोलत होते. तात्पुरत्या स्वरूपाचे निर्णय घेण्याऐवजी दूरगामी परिणामांचा विचार करून निर्णय घेणं गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. लोककल्याणासाठी या सर्व गोष्टींचा वापर झाला पाहिजे. मानवी मूल्यांच्या संवर्धनासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर आवश्यक असल्याची भारताची भूमिका आहे, असंही ते म्हणाले. ब्रिक्स परिषदेचं अध्यक्षपद पुढच्या वर्षी भारताकडे असणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा यंदाच्या परिषदेतला सहभाग आणि ब्राझील दौरा महत्त्वाचा असल्याचं केंद्रीय आर्थिक व्यवहार विभागाचे सचिव दामू रवी यांनी सांगितलं. ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरो इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. जागतिक पातळीवर काम करणाऱ्या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँक इत्यादी संस्थांचे हात अधिक बळकट करण्याची गरज असल्याचा मुद्दा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यंदाच्या परिषदेत जोरकसपणे मांडला, असं रवी यांनी सांगितलं. ब्राझीलमध्ये रिओ the Janeiro इथे सुरू असलेल्या ब्रिक्स शिखर परिषदेत ब्रिक्स राष्ट्रांनी सर्व प्रकारच्या दहशतवादाचा सामना करण्यासाठी आपली वचनबद्धता दर्शवली. यावेळी सर्व राष्ट्रांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. या परिषदेत शांतता आणि सुरक्षितता यावरील सत्राच्या सुरुवातीला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दहशतवादाचा मुद्दा उपस्थित करून दहशतवाद हा मानवतेवरची खोल जखम असल्याचं नमूद केलं. दहशतवादाचा निषेध ही केवळ सोय नाही, ती आपली मूल्यप्रणाली असली पाहिजे. भारत युद्धात नव्हे तर संवादात विश्वास ठेवतो, असं सांगून मोदी यांनी गांधी, विवेकानंद, गौतम बुद्धांच्या भारताची भूमिका अधोरेखित केली. बिहारमध्ये मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण करण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालय सुनावणी करणार आहे. येत्या गुरुवारी ही सुनावणी होईल. निवडणुकांना सामोरं जात असलेल्या राज्यांमध्येच केवळ असं पुनरीक्षण केलं जात असल्याचा आरोप याचिकेत आहे.
कारगिल युद्धावेळी अतुलनीय शौर्य दाखवत सर्वोच्च बलिदान देणारे कॅप्टन विक्रम बत्रा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज देश त्यांना आदरांजली वाहत आहे. संरक्षणमंत्री राजनाथ सिंग यांनी कॅप्टन बत्रा यांना समाजमाध्यमांवर आदरांजली वाहिली. कारगिल युद्धादरम्यान कॅप्टन बत्रा यांनी दाखवलेलं शौर्य आणि बलिदान हे देशसेवेतलं एक गौरवशाली उदाहरण असल्याचं ते आपल्या संदेशात त्यांनी म्हटलं आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेल्या कारगिल युद्धात कॅप्टन विक्रम बत्रा यांनी नेतृत्व करत शत्रूच्या चौक्या काबीज केल्या होत्या. या मोहिमेत देशाच्या सीमेचं रक्षण करताना ते शहीद झाले. कॅप्टन विक्रम बत्रा यांना मरणोत्तर परमवीर चक्र पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. श्री अमरनाथ यात्रेसाठी जम्मूतील भगवतीनगर यात्री निवास बेस कॅम्प इथून आज सकाळी आठ हजार सहाशे पन्नास भाविकांची सहावी तुकडी रवाना झाली. यापैकी तीन हजार चारशे शहाऐंशी भाविक बालटाल मार्गानं आणि पाच हजार एकशे एकोणीस भाविक पहलगाम मार्गानं पवित्र गुहेत जातील. यंदा या यात्रेदरम्यान कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRAत शिधापत्रिकेवर मिळणाऱ्या तांदळाच्या खरेदी आणि वितरणात भ्रष्टाचार होत असल्याच्या आरोपाची चौकशी करून अधिवेशन संपण्यापूर्वी तो अहवाल सादर करावा, असा आदेश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज दिला. CONGRESSच्या नाना पटोले यांनी काही दिवसांपूर्वी हा आरोप केला होता. त्यावरच्या प्रश्नादरम्यान अध्यक्षांनी या सूचना दिल्या. नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा इथं सुरू असलेल्या तेल भेसळीकरण प्रकरणी संबंधित कारखाना तातडीनं बंद करून संबंधित अन्न आणि औषध प्रशासन सह आयुक्त तसंच सहाय्यक आयुक्त यांना निलंबित करण्याची घोषणा या विभागाचे मंत्री नरहरी झिरवाळ यांनी केली. याबाबतचा मूळ प्रश्न आमशा पाडवी यांनी उपस्थित केला होता. त्यावर समीर कुणावार यांनी उपप्रश्न विचारले. संबंधित कंपनी वारंवार तेल भेसळ प्रकरणी दोषी आढळून आली आहे. सोयाबीन, शेंगदाणा तेल यांचे नव्याने घेण्यात आलेले नमुने देखील भेसळयुक्त आढळून आले आहेत. असं आढळल्यावर ही कंपनी अधिकाऱ्यांनी तातडीनं बंद करण्याची कारवाई करणं आवश्यक होतं. मात्र ते न केल्यानं त्यांना निलंबित करण्याची घोषणा झिरवळ यांनी केली. MUMBAIतल्या उमरखाडी पुनर्विकास समितीच्या एक्क्याऐंशी इमारती पुनर्विकसित करण्यासाठी वास्तुविशारद आणि अर्थविषयक विशेष व्यक्ती नेमण्यात आल्या आहेत. त्यांचा अहवाल तीन महिन्यात अपेक्षित असून त्यावर निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती प्रभारी मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. याबाबतचा मूळ प्रश्न हरीश पिंपळे यांनी उपस्थित केला. त्यावर अमीन पटेल यांनी उपप्रश्न विचारले. दरम्यान सभागृहाचे दिवंगत सदस्य अशोक पाटील डोणगावकर आणि लहानू अहिरे यांच्या निधनाबद्दल त्यांना आदरांजली वाहण्यात आली. अध्यक्षांनी याबाबतचा प्रस्ताव मांडला. देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी काल MUMBAIत गिरगाव इथल्या चिकित्सक समूह शिरोळकर विद्यालयाला भेट देऊन आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. मातृभाषेतून शिक्षण घेतल्यामुळे विषयांची समज अधिक पक्की होते. शिक्षणाबरोबरच संस्कारही रुजतात, हेच संस्कार आयुष्यभर साथ देतात, असा आत्मविश्वासही गवई यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला.
MUMBAI सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर जप्तीच्या तीन मोठ्या प्रकरणांमध्ये चार जणांना अटक केली. जप्तीमध्ये गांजा, तस्करी केलेले जिवंत आणि मृत वन्यजीव आणि सोनं यांचा समावेश असून याची एकत्रित किंमत अकरा कोटी रुपयांहून अधिक आहे. सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी बँकॉकहून आलेल्या एका प्रवाशाकडून सुमारे नऊ किलो गांजा तर दुसऱ्या प्रवाशाकडून तीन प्रजातींचे तीस जिवंत तर चौदा मृत वन्यजीवांचे नमुने आढळले. इस्रायलनं काल मध्यरात्रीच्या सुमारास यमनच्या होदेइदाह प्रांतात लाल समुद्रातल्या अनेक बंदरांवर हवाई हल्ले केले. हा भाग तात्काळ रिकामा करण्याबाबत समाजमाध्यमावर इशारा दिल्यानंतर काही वेळातच इस्रायलच्या सैन्याकडून हवाई हल्ले करण्यात आले. या हल्ल्यात हुतीचे गड मानले गेलेल्या होदेइदाह, असफ अलिफ अशा भागांना लक्ष्य करण्यात आल्याचं इस्रायलच्या संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. दोन हजार तेवीसमध्ये हे प्रदेश हुतींनी ताब्यात घेतले होते. इराणमधून शस्त्रांची आयात करण्यासाठी या बंदरांचा वापर केला जात होता. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत भारताचा युकी भांबरी त्याचा अमेरिकन साथीदार रॉबर्ट गॅलोवेसह आज पुरुष दुहेरीच्या तिसऱ्या फेरीत खेळेल. भांबरी हा एकमेव भारतीय खेळाडू अजून स्पर्धेत टिकून आहे. दरम्यान गतविजेता कार्लोस अल्काराझनं आंद्रे रुबलेव्हला हरवून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. तर महिलांच्या स्पर्धेत अव्वल मानांकित आरिना सबालेंकानं एलिस मार्टेन्सवर सरळ सेटमध्ये विजय मिळवला. अल्काराझनं चौथ्याव्या मानांकित रुबलेव्ह विरुद्ध पहिला सेट हरल्यानंतर उत्कृष्ट खेळ करत सहा सात, सहा तीन, सहा चार, सहा चार असा विजय मिळवला. इंग्लंडमधल्या बर्मिंगहॅम इथं झालेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट स्पर्धेचा दुसरा सामना भारतानं तीनशे छत्तीस धावांनी जिंकून ऐतिहासिक कामगिरी नोंदवली आहे. या विजयामुळे भारतानं मालिकेत एक एक बरोबरी साधली आहे. धावांचा विचार करता भारताचा हा परदेशातील सर्वात मोठा विजय ठरला आहे. तर भारतानं प्रथमच कसोटीत एक हजारपेक्षा जास्त धावा केल्या आहेत. काल सामन्याच्या पाचव्या आणि शेवटच्या दिवशी इंग्लंडनं नऊ बाद बहात्तर धावांवरून डाव सुरू केल्यानंतर विजयासाठी सहाशे आठ धावांचं उद्दिष्ट गाठताना यजमान संघाचा डाव दोनशे एकाहत्तर धावांवर आटोपला. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. महत्त्वाची खनिजं, तंत्रज्ञान आणि पुरवठा साखळीचा वापर कोणत्याही देशानं स्वार्थासाठी किंवा सशस्त्रीकरणासाठी करू नये, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. बिहारमधे मतदारयाद्यांचं सखोल पुनरिक्षण करण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालय सुनावणी करणार. MAHARASHTRA त शिधापत्रिकेवर मिळणाऱ्या तांदळाच्या खरेदी आणि वितरणात भ्रष्टाचाराच्या आरोपांची चौकशी करून अधिवेशन संपण्यापूर्वी अहवाल सादर करण्याचे विधानसभा अध्यक्षांचे निर्देश. आणि यमनच्या होदेइदाह प्रांतात लाल समुद्रातल्या अनेक बंदरांवर इस्रायलचे हवाई हल्ले. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.